Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या सूचनेनुसार यावर्षी आषाढी वारी नियोजनाची जबाबदारी सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी अहोरात्र कष्ट करून अतिशय चोखपणे पार पाडली. वारी काळात स्वच्छता, वारकऱ्यांना राहण्याची व्यवस्था, आरोग्य सेवा, पत्राशेड, रिद्धी सिद्धी दर्शन मंडप, पिण्याचे पाणी आदी सर्वच बाबतीत अतिशय सूत्रबद्ध नियोजन करण्यात आले. त्यामुळे आषाढी वारी निर्विघ्नपणे पार पडली. याबद्दल डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघाच्या वतीने जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचा सत्कार करून अभिनंदन करण्यात आले. आषाढी वारीला साधारणपणे पंधरा लाखांच्या आसपास भाविक येतात, परंतु यावर्षी पाऊस वेळेवर झाल्यामुळे शेतकरी वर्ग पेरण्या उरकून वारीला आला होता. त्यामुळे यावर्षी आषाढी वारीला पंचवीस लाखांपेक्षा जास्त वारकरी आले होते. तरी देखील या वारीमध्ये अतिशय योग्य नियोजन दिसून आले. प्रशासकीय पातळीवरून वारकऱ्यांना सर्व सेवा सुविधा पुरवण्यात आल्या होत्या. पार्किंगची सोय व्यवस्था केल्यामुळे वारी परतीच्या वेळेस होणारी वाहतुकीची कोंडी देखील झाली नाही. या सर्वच पातळीवर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी योग्य नियोजन केल्याचे जाणवले. आषाढी वारीत पंचवीस लाखांपेक्षा जास्त वारकरी भाविकांची संख्या असून देखील वारीमध्ये कुठलाही अनुचित प्रकार न घडता योग्य नियोजन करून वारी निर्विघ्नपणे पार पाडल्याबद्दल डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांच्या मार्गदर्शनाखाली संघाच्या वतीने जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, प्रांताधिकारी सचिन इथापे, मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, नगर परिषदेचे मुख्याधिकारी महेश रोकडे यांचा शाल, पुष्पहार आणि पुस्तकांचा संच देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष प्रवीण नागणे, शहराध्यक्ष सचिन कुलकर्णी, तालुकाध्यक्ष तानाजी जाधव, तालुका उपाध्यक्ष नामदेव लकडे, अजित देशपांडे, सोहन जयस्वाल, दिनेश खंडेलवाल आदी उपस्थित होते.